सर्व शिक्षकांच्या जिव्हाळ्याची असणारी जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक सध्या अनुकंपा नियुक्तीमुळे चर्चेचा विषय ठरत आहे. बँकेच्या निवडणुकीबद्दल अद्यापपर्यंत स्पष्टता जरी नसली तरी बँकेतील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसत आहे. बँकेच्या सत्तेतील विद्यमान संचालकच अनुकंपा नियुक्तीबद्दल आक्षेप घेताना दिसत आहे. याबद्दलच्या अनेक तक्रारीही सहकार आयुक्तांना प्राप्त झाल्या आहे. परंतु अचानक सत्तेतील संचालक का विरोधात जात आहे हे अद्यापपर्यंत कळायला मार्ग नाही. शिक्षक बँकेमध्ये नुकत्याच दोघांना अनुकंपामध्ये नियुक्ती देण्यात आली आहे. सदर नियुक्ती सेवाज्येष्ठता, शासन निर्णय आणि अनुकंपा धोरण डावलून देण्यात आली असल्याचा आरोप सत्तेतील संचालक करीत आहे. सदर नियुक्ती रद्द करून नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनावर केलेले खर्च बँक प्रशासनाकडून वसूल करण्याची मागणी बँकेच्या संचालक सुनीता लहाने यांनी केलेली आहे.
सध्या सर्वत्र व्हायरल होत असलेली न्यूज आहे की त्यावर आमचे आदरणीय अध्यक्ष म्हणतात की अनुकंपा ही भरती नसून नियुक्ती आहे. मान्य आहे की नियुक्ती आहे, पण 2015मध्ये निवडणुका झाल्या आणि तेव्हापासून एकदाही म्हणजे संचालक मंडळाच्या म्हणजे बैठकीमध्ये किंवा सभेमध्ये एकदाही अनुकंपा सेवाज्येष्ठता यादी एकाही संचालकासमोर मांडण्यात आली नाही किंवा सभेत मांडण्यात आली नाही. ती सेवाज्येष्ठता यादी काय आहे, कुठली त्यामध्ये कुठल्या लोकांचे नावं आहेत, तो क्रम कसा आहे, याबाबत कुठलीही माहिती कुठल्याही संचालकाला दिलेली नाही. मग जर अनुकंपा नियुक्ती करायचीच होती आणि इतक्या तातडीने करायची होती, तात्काळ मदत देण्याची गरज होती, 2015पासून आपल्याला आत्तापर्यंत का वाट पाहावी लागली? आणि आत्तापर्यंत आपल्याला वाट पाहावी लागली म्हणजे 2000 त्यासाठी आम्हाला 6 वर्ष पूर्ण होऊन गेले, म्हणजे 5 वर्ष होऊन 13 महिने परत आम्हाला लागली त्यासाठी. आणि आता मात्र इतिवृत्त मंजूर न होताच आम्ही त्यांना नियुक्ती देतो. मग यामागे काय दडलं आहे, यामागे नेमकं काय आहे की इतिवृत्त मंजूर न होताच आम्ही नियुक्ती देतो आहे? इतकी आम्हाला घाई झाली आहे मदतीची आणि आत्तापर्यंत मात्र आम्ही काहीच केलं नाही. आणि आम्हाला स्पेसिफिकच लोकांना अनुकंपा नियुक्ती द्यायची आहे. ती लिस्ट कुठे आहे की ज्या लिस्टमध्ये सेवाज्येष्ठता यादी आहे आणि ही ही व्यक्ती किंवा ह्या ह्या व्यक्ती अनुकंपा सेवाज्येष्ठतेत आहे, ही यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली नाही. आणि सत्तेवर जे संचालक मंडळ आहे, जे पॅनल सत्तेवर आहे, त्या पॅनलमधील 9 संचालक या ठरावाला विरोध करतात आणि विरोधात जे निवडून आले ते संचालक मात्र या ठरावाला मंजुरात देतात. मग यामागे काय दडलं आहे? नक्कीच यामध्ये काहीतरी गुपित असावं आणि म्हणूनच जे विरोधात लोक आहेत त्या लोकांनी या ठरावाला मंजुरात दिली असं मला वाटतं. आणि हे सामान्य सभासदांना समजणार नाही असं होणार नाही. आमच्या मृतकल्याण निधीची सध्या प्रतीक्षा यादी आहे, वेटिंग लिस्ट आहे, कारण आमच्याकडे निधी कमी आहे. पण तुम्हाला हे सत्य शोधून काढायला हवं की आता या यादीमध्ये सुद्धा फेरफार झालेला आहे. म्हणजे ज्या लोकांना द्यायचे आहेत पैसे त्या लोकांना पैसे देण्यासाठी त्या यादीमध्ये सुद्धा फेरफार करण्यात आला आहे आणि अशाच लोकांना म्हणजे मृत कल्याण निधी मिळाला आहे की त्यांचा या प्रकरणाशी संबंध आहे. तर याचासुद्धा आपण शोध घ्यावा अशी मी आपणाला विनंती करते. आणि या कालावधीत तर मला असं लक्षात आलं आहे की विरोधी पक्ष नावाची संकल्पनाच लुप्त होती की काय आमच्या बँकेतून, असं मला लक्षात येत आहे. कारण विरोधी पक्ष हा विरोधाची कुठलीही प्रकारची भूमिका निभावत नाही आहे, तर तो आता सत्तेत आला की काय असं एक एकंदरीत चित्र आम्हाला आमच्या बँकेत दिसत आहे. आणि या सर्व भूमिके माझी जी भूमिका आहे ही भूमिका सांगण्यासाठी मी आताच आदरणीय अनिल कवडे सर जे सहकार आयुक्त आपल्या अमरावतीला येऊन गेले त्यांची मी भेट घेतली. त्यांना मी एक माझे निवेदन दिलं, माझी एक मागणी केली की या सर्व गैरप्रकाराचा एक चौकशी समिती नेमून चौकशी व्हावी आणि झालेला जो काही खर्च आहे तो खर्च यांच्याकडून वसूल करण्यात यावा.
अनुकंपा नियुक्तीबाबत अर्जदारांना लेखी पत्राद्वारे सूचित करण्यात आले होते. तसेच ज्यांची पात्रता नियुक्तीकरिता पात्र नाही अशा अर्जदारांनी स्वतः लेखी स्वरूपात तशी माहिती दिली असल्याचं अध्यक्ष गोकुलदास राऊत यांनी स्पष्ट केले आहे.
अनुकंप नियुक्तीसाठी इतर ज्या वेटिंगवर ज्या की इतर जे कॅन्डिडेट होते त्यांना सुद्धा विचारणा करण्यात आली होती का?
त्यांना आपण पत्र दिलेले होते आणि त्यांच्या पत्रानुसार त्यांनी सांगितले की आमची मुलं शिकत आहे. एकाचा मुलगा 15 वर्षाचा, एकाचा 16 वर्षाचा आणि एकाचं वय 45 वर्षाच्या वर गेल्या कारणामुळं आणि जे डॉक्युमेंट्स पाहिजे म्हणजे लिगल इयर त्या कुटुंबामध्ये संमतीपत्र पाहिजे की बुवा याला याला नोकरीवर घेण्यात यावं, अशा प्रकारचे डॉक्युमेंट त्यांनी सादर केलेले नाहीत. त्यामुळं त्यांचा प्रश्नच नाही. आणि दोघा जणांनी लेखी दिलेलं आहे की आमचा मुलगा लहान आहे, तो 18 वर्षाचा पूर्ण व्हायचा आहे, त्यामुळं 18 वर्ष पूर्ण झाल्यावर त्याचं क्वालिफिकेशन पूर्ण झाल्यावर आमच्या मुलांचा विचार करण्यात यावा, अशा प्रकारचं त्यांनी लेखी दिलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.